हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali's Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि चला नवीन आणि इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर आज आहे सॅटरडे आणि श्रीला सुट्टी आहे. खरं तर तो तिकडे बाहेर खेळतोय, मी काही त्याला व्हिडिओत घेतलं नाही कारण की तो त्याच्या खेळण्यात बिझी होता. आणि आज खरं तर इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासोबत म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक शेअर करायचं होतं. ॲक्च्युली माझी आत्ताच आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सहज मोबाईल हातात घेतला आणि एक कमेंट आली. खरं तर दोन तीन दिवसापूर्वी ती कमेंट आली होती आणि ती कमेंट सारखी सारखी येते. आणि ॲक्च्युली कसं असतं ना, काही काही कमेंट्स अशा असतात की त्यावर मी टाईप करून लगेच आन्सर देऊ शकत नाही. त्या व्यवस्थित बोलून तुमच्याशी ते तुमचे डाऊट्स क्लिअर करूनच ते तुमच्या कमेंट्सचं उत्तर देणं होतं आणि ते तुमच्या लक्षातही येणं तितकंच गरजेचं आहे. आणि खरं तर महत्त्वाची कमेंट होती म्हणून म्हटलं चला पटकन व्हिडिओ आपण शूट करूयात आणि तो इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासोबत शेअर करावा, कारण की याआधी पण बरेचसे कमेंट्स आलेले आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे एवढ्या दोन तीन दिवसात पुन्हा येते आणि मी आता परत एक दिसली. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे काय, तर बघा कमेंट ताईंची होती, अशी कमेंट होती की Permanent यूजसाठी कुठली मशीन घ्यायची. ओके, Permanent म्हणजे आपण नेहमीच जे कायमस्वरूपी लाईफ टाईमसाठी. तर खरं तर ना आता कुठल्या कुठल्या मशीन असतात त्या मी तुम्हाला सांगते. फुल शटल मशीन असते, हाफ शटल असते, हाय स्पीड असते, इलेक्ट्रिक असते, राईट. आता इलेक्ट्रिक मशीन जी आहे तर ती आपण कमी वापरासाठी घरातल्या घराच्या यूजसाठी यूज करू शकतो. आता माझ्याकडे पण इलेक्ट्रिक मशीन आहे, पण मी भरपूर सारी त्यावर म्हणजे यूज करत नाही जेवढा केला पाहिजे. आधी पण माझ्याकडे जी काही फुल शटलची मशीन होती तीच मी यूज करत होती. ही मशीन फक्त इमर्जन्सीसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे पिकोफॉल, काचं बटन त्यावर होतं, त्यामुळे ती व्यवस्थित यूज होती, इंटरलॉक होतं आणि तेवढ्याच थोड्याशाच कामासाठी खरं तर मी ती मशीन यूज करते. जर तुम्हाला कोणाला घरगुती यूजसाठी जर मशीन घ्यायची असेल तर मग तुम्ही आपली इलेक्ट्रिक मशीन घेऊ शकतात मल्टीफंक्शनची, जेणेकरून तुम्हाला एकाच मशीनमध्ये तुमचे भरपूर सारे कामं त्यामध्ये कंप्लीट होतील. आता पुढे राहिला प्रश्न की तुम्हाला कामासाठी घ्यायची आहे, तर बघा कामासाठी तुम्ही फुल शटल किंवा हाफ शटल घेऊ शकतात. हाफ शटल आणि फुल शटलमध्ये फरक हा असतो की हाफ शटलची मशीन ही छोटी असते, फुल शटलची मशीन ही मोठी असते. हाफ शटलची मशीनची किंमत कमी असते, फुल शटलच्या मशीनची किंमत जास्त असते. आणि काही फंक्शन असतात, काही फॅसिलिटी असतात ज्या तो आपलं जे काही फुल शटलचं मशीन आहे त्यामध्ये ते मिळतात. हाफ शटलचं मशीन छोटं असल्यामुळे त्या काही ज्या काही फॅसिलिटी असतात त्या आपल्याला मिळत नाही. महत्त्वाचं म्हणजे त्या मशीनवर पण काम होतं पण खूप लोड सहन होत नाही.
त्याचबरोबर त्याची टीप जी असते त्याची फिनिशिंग जेवढी चांगली पाहिजे तेवढी येत नाही, तशी फुल शटलच्या मशीनला खूप सुंदर फिनिशिंग येते. मी खरं तर ना माझ्या लग्नाच्या आधीची सुद्धा फर्स्ट टाइमच मी मशीन घेत होती, तरी सुद्धा विचार केला की नाही नको, हाफ शटल नको, फुल शटल घेऊयात. खरं तर तेव्हा मशीन घेताना मला मशीनबद्दल काहीच माहिती नव्हती. दुकानदारांनी सांगितलं फुल शटल हाफ शटल मधला फरक वगैरे, आणि मग मम्मीला त्यावेळेस वाटलं की आता लाईफ टाईमसाठी आपण फुल शटल ही मशीन घ्यावी आणि त्यामुळे तेव्हा ती घेतली. आणि लग्नानंतर मग इकडे तर आधीची फुल शटल होती, त्यामुळे मला फुल शटल मशीनची सवय होती आणि मग मला तीच योग्य वाटली घ्यायला आणि त्यामुळे मग मी तीच घेतली. आता राहिला प्रश्न की ह्या दोन्हीपैकी कुठली मशीन चांगली आहे, तर खरंच तुम्हाला जर खूप सारं काम करायचं असेल, लाईफ टाईमसाठी जर मशीन हवी असेल तर तुम्ही हाफ शटल न घेता फुल शटल घ्यायची आहे. ठीक आहे, थोडंसं पैशामध्ये म्हणजे त्याची किंमत जरा फुल शटलची हाफ शटलच्या मशीनपेक्षा जास्त आहे, पण ती लाईफ टाईम मशीन खूप चांगली आहे. बघा माझी आता लग्नाच्या आधीची मशीन आहे, अजूनही चांगली आहे. ती रोजच्या यूजमध्ये नसते, तरी मी जर कधी गेली मला एखादी टीप मारायची असेल तर ती लगेच ऑइलिंग वगैरे केल्यावर एकदम स्मूथ व्यवस्थित चालू होती. खरं तर मी तिकडे गेल्यावर काही करत नाही, पण जर काही इमर्जन्सी असेल, एखाद दोन टीप वगैरे कुठे देणं असेल तर तेवढ्या वेळासाठी मी चालू करते. किंवा मग ऑइलिंग तसं मी मम्मीला सांगत असते की आठ दहा दिवसांनी थोडंसं टाकत जा आणि ती तसं टाकते. खरं तर कधी कधी ती विसरते सुद्धा, पण तरी सुद्धा मशीन एकदम व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे, त्याला आजपर्यंत काहीच प्रॉब्लेम आला नाही. आणि जी माझ्याकडे लग्नानंतर होती, जी मी खूप यूज केली अशी फुल शटलची मशीन, तर त्यावर मी भरपूर सारं काम केलेलं आहे. रोजचा त्याचा बराच सारा यूज होता, तरी सुद्धा त्या मशीनला घेतल्यापासून काहीच झालेलं नाहीये. अजूनही ती एकदम मस्त स्मूथ चालते. ऑइलिंग वगैरे टाइमवर केलं की मशीनला काहीच प्रॉब्लेम येत नाही. जास्तीत जास्त जर का स्टिच करताना आपले स्टोन वगैरे जर आले सुई खाली तर सुई तुटू शकते, ते तर कुठल्याही मशीनला होऊ शकतं. मग जर तुम्हाला लाईफ टाईमसाठी Permanent मशीन घ्यायची असेल तर मी म्हणेल की फुल शटल बेस्ट आहे, वन टाइम घ्यायची आहे, पुन्हा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. कारण कसं असतं ना, सुरुवातीला ज्यावेळेस आपण ब्लाऊज ड्रेस शिकत असतो त्यावेळेस आपल्या डोक्यात एकच असतं की नाही आपल्याला स्वतःच स्टिच करायचं आहे आणि मग त्या हिशोबाने आपण हाफ शटल ही मशीन घेत असतो. पण कसं आहे ना, माझं म्हणणं आहे की घेतानाच फुल शटल घ्यावं, कारण की आपले विचार कधीही बदलू शकतात, आपले प्लॅनिंग कधीही चेंज होऊ शकतात. आणि ज्या वेळेस आपल्याला छान ब्लाऊज ड्रेस येतात, कोणी आपल्याला विचारतं की ब्लाऊज शिवून देणार का, तर ऑब्वियस आपण हो म्हणणार. आणि मग आपल्यालाही वाटतं की काहीतरी करावं घर बसल्या, घरातलं सगळं सांभाळून वगैरे, आणि तेवढंच आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो, इंडिपेंडंट होतं आणि ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. मी म्हणते ना खूप नाही पण थोडेफार सुद्धा हक्काचे पैसे कमवणं म्हणजे फिलिंग खूप वेगळी आहे आणि पाहिजे आपण स्वतः थोडं तरी इंडिपेंडंट पाहिजे. मान्य आहे प्रत्येकाला घराच्या बाहेर जाऊन काम करणं पॉसिबल होत नाही. ऍक्च्युली ते माझ्या स्वतःच्या बाबतीत झालं, ते मला कधीच वाटलं नव्हतं, पण होऊ शकतं. मुलांच्या जबाबदाऱ्या असतात, कोणी सांभाळायला नसेल तर आपल्याकडे काही ऑप्शन नसतं.
कितीही डे केअरची फॅसिलिटी जरी आली तरी सुद्धा काही गोष्टी मनाला पटत नाही आणि मग अशा वेळेस आपण काय करणार, तर आपण घर बसल्या काहीतरी करू शकतो. आणि ब्लाऊज ड्रेस शिवणं काही वाईट छोटं मोठं काम नाहीये. मी नेहमीच सांगत असते, याआधीही सांगितलेलं आहे की काम कुठलंही असो ते फक्त प्रामाणिकपणे करणं खूप गरजेचं असतं. बाकी छोटं मोठं असं काही काम नसतं. काम आपल्याने ओळखलं जातं की ते छोटं आहे की मोठं आहे. सो त्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही शिवू शकतात. आणि नंतर आपले विचार बदलतात, आपण भरपूर मॅनेज करतो, मुलंही हळूहळू मोठे होतात आणि मग आपल्यालाही कुठेतरी थोडी स्टॅबिलिटी पाहिजे नसते थोडंसं, कारण की दिवसभर आपण काय करणार, नुसती घरातले कामं आवरून. सो मग अशा वेळेस आपल्याकडे जर का फुल शटलचं मशीन आपण वन टाइम घेतलेलं असेल तर मग आपण कितीही काम त्यावर करू शकतो. असंही खूप करायचं नाहीये की नंतर आपल्याला काहीतरी बॉडी पेन वगैरे स्टार्ट होईल आणि कुठल्या तरी काही वर्षानंतर मग एक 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 प्रॉब्लेम चालू होण्यापेक्षा माझं म्हणणं आहे की खूपच्या मागे न पळता थोडंफार आपण करू शकतो, कारण की सगळ्यात इम्पॉर्टंट आपली हेल्थ आहे. मीही तेच करते, माझी हेल्थ सांभाळून जेवढं होतंय तेवढं करते, कारण कसं असतं ना, पैसा आहे तो कितीही कमवला तरी तो कमीच पडतो आणि आपल्या हेल्थपेक्षा पैसा हा कधीच महत्वाचा नाहीये. कारण की एकदा जर हेल्थ बिघडलं तर तुम्ही कितीही पैसा त्यावर खर्च करा, काही गोष्टी नाही होत पहिल्यासारखा. त्यामुळे जर आधीपासूनच थोडंसं आपण पेशन्सली व्यवस्थित मॅनेजमेंट करून काम केलं तर ते व्यवस्थित होतं आणि मी तेच करते आणि तुम्हीही तेच करावं असं माझं म्हणणं आहे. कारण की घरातही टाइम देणं तितकंच गरजेचं असतं. कसं असतं, कधी कधी पैशाचं मागं पळालं ना की काम, घरामध्ये टाइम देणं ह्या गोष्टी खूप कमी होतात आणि आपलं वय निघून जातं आणि काही गोष्टी त्या त्या वयात एन्जॉय करणं, मुलंही लहान असतात त्यावेळेस त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करणं हे वेगळं असतं आणि मोठं झाल्यानंतर टाइम स्पेंड करणं हे वेगळं असतं. त्यामुळे त्या गोष्टी नंतर कळण्यापेक्षा आधीपासूनच थोडंसं सगळं व्यवस्थित मॅनेज केलं की छान होतं. सो असं आता आपला विषय भरकटतोय, पण बघा मुद्दा हा आहे की तुम्हाला वन टाइम मशीन घ्यायची आहे तर तुम्ही फुल शटरची मशीन घ्यावी असं माझं म्हणणं आहे. कारण की इलेक्ट्रिकवर जास्त काम होत नाही, हाफ शटरच्या मशीनला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. आणि अजून महत्वाचं आहे पुढची मशीन, ती म्हणजे बघा आपली बऱ्याचशा कमेंट्स त्यावर पण आहे की two in two in one machine असते. म्हणजे काय की ज्यावर पिकोफॉल पण होतं आणि आपलं रेग्युलर शिलाई पण बसते. पण माझ्या म्हणजे बरं मी जेवढ्यांकडून ऐकलंय ना, मी तर स्वतः घेतलीच नाही, त्यामुळे मी रिस्कच घेतली नाही. कारण कसं असतं ना, कुठलीही गोष्ट एकच फॅसिलिटी असताना ती व्यवस्थित चालते, त्यावर भरपूर साऱ्या फॅसिलिटीज असेल तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, सारखं ते चेंज करून म्हणजे फूट असो किंवा काही पण असो. सो तसं होऊ नये त्यासाठी मग काय करायचं की मशीन सेपरेटच घ्यायची. मग इलेक्ट्रिक मशीन तुम्ही फक्त पिकोफॉलसाठी घेऊ शकतात आणि रेग्युलर यूजसाठी तुम्ही आपली फुल शटलची मशीन घेऊ शकतात, कारण की टू इन मशीनला खूप प्रॉब्लेम्स येतात. मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे माझ्या ओळखीमध्ये जे आहे तर, तर सारखं धाग्याचा वगैरे शिलाई व्यवस्थित येत नाही, फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, धागा खेचला जातो, असे बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे मी तर म्हणेल की टू इन वन मशीन घेणं अव्हॉइड करा.
म्हणजे मी तरी जर तुमच्याकडे कोणाकडे असेल आणि ती व्यवस्थित चालत असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला नेक्स्ट टाइम कोणाला सजेस्ट करता येईल. पण मी स्वतः यूज केलेली नाहीये ती मशीन, पण मी ज्यांच्याकडून ऐकलंय त्यांचं असंच म्हणणं आहे की नाही, टू इन वन नकोय, सेपरेट असली की ती व्यवस्थित चालते. सो बघा मग मला जे माहित होतं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आता राहिला प्रश्न हाय स्पीड मशीनचा. तर मी पण हाय स्पीड मशीन घेतली आणि होतं काय ऍक्च्युली सुरुवातीला आपल्या डोक्यात नसतं, पण जसं जसं आपण काम करत जातो, शिवत जातो, तेव्हा कुठेतरी आपलं एम होतं की नाही माझ्याकडे पण हाय स्पीड मशीन पाहिजे. आणि मला पण सुरुवातीला असं कधी वाटलं नाही की माझ्याकडे ही मशीन पाहिजे, पण जसं जसं मी काम करायला लागली तसं तसं मला कळायला गेलं की नाही, हाय स्पीड मशीन चालवणं स्मूथ आहे. म्हणजे मी आता सांगते हा, फिनिशिंग छान येते, छान वाटतं काहीतरी. ऍक्च्युली ती व्हाईट कलरमध्ये असते, अट्रॅक्टिव्ह दिसते, जरा प्रोफेशनली आपण काहीतरी काम करतोय असं फील येतं, म्हणजे स्वतःच स्वतःला. आणि त्यामुळे मग आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याकडे पण हाय स्पीड मशीन हवी. आणि जर तुमच्याकडे कोणाकडे आता हाफ शटल मशीन असेल, फुल शटल असेल आणि तुम्हाला जर मशीन घेण्याचा तुमचा विचार असेल तर जर मग Permanent यूजसाठी तुम्ही हाय स्पीड मशीन ही नक्कीच घेऊ शकता, जर तुमच्याकडे मशीन असेल तर. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. ऑलरेडी तुम्हाला हाफ शटल किंवा फुल शटलची मशीन एकदम व्यवस्थित स्मूथली चालवता येते आणि मग तुम्हाला चेंज करायची आहे, मग हाफ शटलवाल्यांनी फुल शटल घेण्यापेक्षा हाय स्पीड मशीनचा नक्कीच विचार करावा. किंवा मग एखाद्याचा एम असेल तर तुम्ही लाईफ टाईमसाठी ही मशीन खरंच घेऊ शकतात. पण जर तुम्ही नवीन शिकताय आणि पहिल्यांदाच मशीन घेताय तर मग हाय स्पीड मशीन घेण्याची गरज नाहीये, कारण की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत असणं, खरं तर आधी आपण मोटरवर आपलं जे काही रेग्युलर मशीन असतं म्हणजे हाफ शटल असो किंवा फुल शटल असो त्यावर आपण मोटर बसवत असतो. मग मोटर लावून शिवण्याची आधी सवय पाहिजे आणि मगच आपण ही हाय स्पीड मशीन घेऊ शकतो, कारण की हाय स्पीड मशीन ही आपण पायाने चालवू शकत नाही, ती आपल्याला फक्त प्रेस करून जशी आपली इलेक्ट्रिक असते तसंच चालवायची असते. सो त्यामुळे मग तेवढा आपली प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे, तरच आपण घेऊ शकतो, नाही तर मग उगीचच गडबडीमध्ये सुई वगैरे लागते. म्हणजे मला तर बऱ्याच बाबतीत असं झालेलं आहे, घाई गडबडीत तर बऱ्याचदा लागतं, पण मग तसं होऊ नये त्यासाठी सांगते, नवीन शिकताय, फर्स्ट टाइम मशीन घ्यायची आहे, Permanent यूजसाठी घ्यायची, फुल शटल घ्यायची. जर तुमच्याकडे already half shuttle full shuttle आहे आणि आता तुम्हाला नवीन मशीन घेण्याचा विचार करताय किंवा हाफ शटल आहे मग फुल शटल घ्यायची, तर फुल शटल स्किप करून तुम्ही हाय स्पीडचे घेऊ शकता, जेणेकरून लाईफ टाईम तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि खरंच तर ह्या मशीनवर काम करायला छान वाटतं, इंटरेस्ट येतो, माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगते. सो त्यामुळे जर कोणाचा विचार असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. सो I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की Permanent यूजसाठी नवीन जे शिकताय त्यांनी कुठली मशीन घ्यावी, ऑलरेडी मशीन आहे तर कुठली मशीन घ्यावी, आणि तीन चार प्रकार आहे मशीनमध्ये, तर त्यातलं तुमच्या जे आयडिया आली असेल अजून तुम्ही विचार करू शकता त्यावर. ठीक आहे. सो चला मग महत्वाचा टॉपिक होता, खूप साऱ्या कमेंट्स होत्या आणि तुमच्यासोबत शेअर करणं ते गरजेचं होतं. आणि मी पण एवढं घाई गडबडी जर शेअर केलं नसतं तर माझ्या डोक्यात तेच राहिलं असतं आणि काय होतं ना मग त्याच कमेंट म्हणजे सारखं सारखं दिसतं, मग असं वाटतं की आता टाईप तर करू शकत नाही, मग कसं रिप्लाय देणार. सो म्हणून तुमच्यासोबत आपला आजचा इम्पॉर्टंट व्हिडिओ शेअर केला.
म्हणजेच टॉपिक. I hope so या टॉपिकचा आज मी तुमच्यासोबत जे डिस्कस केलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.